Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी संदेश म्हटलं तर नव्याने आपल्याला जीवन जगण्यासाठी मदत करत असतात. आपलं हे खडतर आयुष्य सोपं कसं होईल याचं मार्गदर्शन करणारे असे हे स्वामी संदेश असतात. म्हणूनच प्रत्येक स्वामी संदेश प्रत्येक भक्ताने ऐकावा आणि स्वामीमय होऊन जावं. त्या स्वामी भक्त हो, आजचाही संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, परंतु स्वामी महाराज नेमकं आपल्यासाठी काय आहे हे जाणून घेऊया. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे ना पाहिली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे ना पाहिली. स्वामी भक्त हो, जो भक्त स्वामींना शरण जातो आणि कायमचा स्वामींचा होऊन जातो त्या भक्तावर कसलंही संकट येत नाही. ते संकट आलं तरीही स्वामी माऊली त्यातून कुठला ना कुठला मार्ग दाखवतच असतात. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना कुठला असा अनमोल संदेश देत आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं तुला मिळालेली आहेत हे समजायला देखील भाग्यच लागतं. बऱ्याचदा तुला आमच्या मदतीची अपेक्षा असते आणि आम्ही ती पूर्ण देखील करतो, कारण आम्ही आमच्या भक्तांना कधीही नाराज करत नाही. फक्त आमचा भक्त देखील तेवढाच प्रामाणिक असायला हवा. अरे कुठल्या ना कुठल्या रूपात येतो आणि अशा भक्ताची मदत आम्ही करूनही जातो. मग कधी तो डॉक्टरच्या रूपात येतो तर कधी एखाद्या व्यक्तीच्या रूपात येतो. फक्त ते तुला ओळखणं येणं गरजेचं आहे. अरे प्रत्येकाला देव भेटावा असं वाटतं, परंतु कधीकधी माणसांमध्ये देखील देव शोधताच यायला हवा. आणि हे आयुष्य आहे. आयुष्यामध्ये चढ उतार, सुख आणि दुःख हे येणारच आहे, परंतु प्रत्येकाला वाईट काळाला सामोरं जावं लागतं हे सत्य देखील तितकाच लवकर त्या व्यक्तीला स्वीकारता यायला हवं. कारण वाईट दिवसांना सामोरं गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. वाईट दिवसांना सामोरं गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी सदा सहायते, स्वामी सदा सहायते. मग तुला कशाचीच चिंता करण्याची गरजच उरणार नाही. आयुष्यात कोण कसा वागतो यापेक्षा तुला नेमकं काय करायचं आहे एवढाच विचार फक्त तू कर. बाकी अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नको, त्याचं आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देणार आहे. तुझ्या आयुष्याची फार वाईट दशा झाली ना तरीही एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या ह्या आयुष्याला दिशा दाखवणारा गुरु तुझ्यासोबत आहे आणि तुझ्यासोबत जर तुझा गुरु आहे तर तू ह्या जगाची फिकीर का म्हणून करतोस? तुझ्या आयुष्यात कोण येणार हे जन्मताच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक तुझ्या आयुष्यात तुझ्याच वाईट कर्माची शिक्षा द्यायला येत असतात, तर काही लोक तुला तुझ्या आयुष्यात चांगल्या कर्माची फळं द्यायला देखील येत असतात. म्हणून काही लोकांकडून तुला खूप त्रास सहन करावा लागतो. याउलट काही लोकांमुळे तुला आनंदाचे क्षण जगायला मिळतात. म्हणून या दोनही गोष्टी तुझ्याच तुला परत मिळालेल्या आहे असं म्हणून त्याचा हसतमुखाने स्वीकार कर आणि पुढेही तसंच घडणार आहे हे देखील मान्य कर. कर्म तुझ्याकडे पुन्हा एकदा चालत येणार आहे असं मान्य करून तू आजचं पाऊल जर जपून टाकलं तर नक्कीच तुझं पुढचं आयुष्य हे सुखातच जाणार आहे. अरे पुढचं आयुष्यच काय, पण पुढचा जन्म देखील तुला सुखाचाच मिळणार आहे. म्हणून इथून मागे काय घडलं किंवा तुझ्यासोबत काय झालं हा विचार करण्यापेक्षा तुझ्याकडे आजचा दिवस आहे आणि ह्या आजच्या दिवसामध्ये तुला कशा प्रकारे कर्म अजून चांगली करता येतील हा विचार कर. अरे जेव्हा तू चांगले कर्म करतो तेव्हा नक्कीच तुझ्यासाठी कुठेतरी काहीतरी चांगलं लिहिलंच जातं. चांगले कर्म करणं म्हणजे फक्त दानधर्म करून पुण्य कमावणं इतकंच नव्हे, तर आपल्यामुळे कोणा निरपराधाला त्रास होणार नाही किंवा कोणा गरिबाचा छळ होणार नाही अशी वृत्ती जरी तू ठेवली तरीही तुझ्या कर्माची फळं तुला गोडच चाखायला मिळणार. जीवन ही एक कला असते. तुझं जीवन ही एक कला असते. तू स्वतःच त्यामध्ये रंग भरू शकतो आणि तुझ्या आयुष्याचं चित्र तू सुंदर बनवू शकतो. तुझं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी जेव्हा तू इतरांकडून अपेक्षा करतो तेव्हा तुझा अपेक्षाभंग हा निश्चितच होतो. म्हणून इतरांकडून अपेक्षा करण्यापेक्षा तू तुझ्या या स्वामी माऊलीकडून अपेक्षा कर, कारण स्वामी माऊली कधीही कुणाचा अपेक्षाभंग होऊ देत नाही. म्हणून तुझं तूच आता ठरवायचं आहे, तुझ्या आयुष्यात तुला रंग भरायचे की तुझं चित्र हे बेरंग ठेवायचं. अरे तुझं जीवन म्हणजे एक प्रकारचं शिक्षणच आहे. प्रत्येक अपयशातून काहीतरी नवीन शिकणे ही तुझी जबाबदारी आहे, कारण परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्यात योग्य शिक्षण देते. चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. त्यासाठी योग्य त्यावेळी योग्य ते निर्णयही घ्यावे लागतात. ह्या जगात तुला टिकायचं असेल तर थोडी दुनियादारी देखील तुला शिकावीच लागेल, नाहीतर कवडीच्या भावात तू विकलाही जाशील. पण फक्त असं वागत असताना तुझ्यामुळे कुणाला त्रास होणार नाही इतकी मात्र काळजी घे. आणि जेव्हा तुझे कर्म चांगले असतात तेव्हा हा परमेश्वर नक्कीच तुझ्यासोबत असतो.
शांत बसून निरीक्षण करायला शिक. तुझ्यासमोर जी ही परिस्थिती येते, तुझ्या बाबतीत जेही घडतं, वेळ कशीही येऊ दे, पण त्या काळामध्ये, त्या वेळेमध्ये शांत बसून निरीक्षण करायला शिक. कारण प्रत्येक गोष्टीला प्रतिक्रिया देणं गरजेचं नसतं. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही, साथ देतो आम्ही. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या स्वामी संदेशमध्ये आपल्याला खूप छान असं ऐकायला मिळालं, शिकायलाही मिळालं. आता संदेश फक्त ऐकल्यानंतर आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होणार नाही, तर ते जे काही विचार आहे किंवा त्या ज्या काही गोष्टी आहे त्याचा अवलंब देखील आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये करावा लागतो. तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण पुढे जातो आणि आनंद मिळवू शकतो. म्हणूनच स्वामींनी सांगितलेल्या मार्गावर चालायचं आहे. ह्या कलियुगामध्ये राहत असताना आपल्याला स्वतःला देखील सावरायचंच आहे, त्यासोबतच थोडीशी दुनियादारी देखील आपल्याला शिकायचीच आहे. फक्त एक काळजी घ्यायची की स्वामींसमोर जाताना आपली मान खाली झुकणार नाही असं आपल्याला काहीही करायचं नाही. या व्यतिरिक्त जेव्हा आपली कर्म चांगली असतात आणि आपण कधीही जाणून बुजून कुणाचा छळ करत नाही, तेव्हा नक्कीच स्वामी माऊली आपल्या पाठीशी असते आणि सदैव आपल्याला एकच सांगते, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.